हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण नाश्त्याची भन्नाट अशी recipe बनवणार आहोत. तर आज आपण southindianspecial ADAI dosa आज आपण बनवणार आहोत. अगदी आपल्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत, साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत. तर इथे एक वाटी या प्रमाणामध्ये तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही इथे कुठलेही वापरू शकता, अगदी रेशनचे तांदूळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे पाव वाटी या प्रमाणामध्ये सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत आणि एक वाटी हे तांदळाचं प्रमाण आहे. आणि साहित्याचं प्रमाण खाली कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर हे जे सर्व डाळी आहे, तांदूळ आहे, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे फक्त आपण उडद डाळ जी आहे ते आपण फक्त 2 टेबलस्पून घेतलेले आहे आणि बाकी ज्या डाळी आहेत, तूर डाळ, चणा डाळ, मूग डाळ, ह्या डाळी ज्या आहेत त्या आपण पाव वाटी या प्रमाणामध्ये घेतलेल्या आहे. आणि यामध्ये पाणी टाकून स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. अगदी 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण बघू शकता या पद्धतीमध्ये छान आपण धुवून घेणार आहोत. आणि त्यामध्ये पाणी टाकून 2 तासासाठी आपल्याला हे सर्व जे आहे ते भिजत ठेवायचं आहे. जर तुम्ही आदल्या दिवशी करणार असाल तर रात्रभर भिजत ठेवले तरीही चालेल. ते इथे बघू शकता 2 तास आपले झालेले आहेत आणि डाळ आणि तांदूळ छान भिजले गेलेले आहेत. तर याचा आपल्याला बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. तर आधी याच्यातलं पाणी जे आहे ते आपण काढून टाकणार आहोत आणि थोडं पाणी जे आहे ते शिल्लक ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपण डाळ आणि तांदूळ जेव्हा आपण मिक्सरला बारीक करतो त्यामध्ये हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर डाळ तांदूळ छान भिजले गेलेले आहे. तर त्यामध्ये आपल्याला 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच इथे आपण आलं घेतलेलं आहे. इथे तुम्ही लाल मिरच्यासुद्धा वापरू शकता, पण इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे. तर हे जे आहे ते आपण थोडं थोडं करून जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक अशी पेस्ट रेडी करून घ्यायची आहे. जसं डोशांचं जसं बॅटर असतं अगदी त्याच पद्धतीमध्ये आणि त्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे सुद्धा बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि त्यामध्येच आपल्याला इथे खोबऱ्याचे तुकडे आहेत, ओला नारळ तो आपण टाकलेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला बघू शकता आपण डाळ थोडीशी फिरवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे पोहे जे भिजून घेतलेले 10 मिनिटांसाठी ते त्यामध्ये आपण टाकलेले आहेत. आणि डोशांचं जे बॅटर आहे अगदी फाईन अशी त्याची पेस्ट तयार झालेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे चिमूटभर असे हिंग टाकलेलं आहे, कारण यामध्ये आपण काही डाळी वापरलेल्या आहेत, चणा डाळ वापरलेली आहे जी पचनासाठी थोडी जड असते, त्यामुळे आपण इथे थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आणि एकाच डायरेक्शनमध्ये हे आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी असं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता बॅटर छान आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण डोसे तयार करायला घेऊया.
ते इथे डोशाचा पॅन घेतलेला आहे आणि आपण इथे मीडियम टू हाय फ्लेमवरती डोशाचा पॅन जो आहे तो गरम करून घेतलेला आहे. तर छान असं त्याला टेम्परेचर आपल्याला मेंटेन ठेवायचं आहे. तिथे जेव्हा dosa आपण त्यामध्ये टाकणार आहोत, जेव्हा स्प्रेड करायचा आहे त्यावेळेस आपण गॅस थोडा फास्ट ठेवणार आहोत आणि हलक्या हाताने असं स्प्रेड करून घेणार आहोत, पसरवून घेणार आहोत. जसा आपण नेहमीसारखा dosa बनवतो अगदी त्याच पद्धतीमध्ये हा dosa आपण बनवलेला आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळामध्ये होणारा असा हा आपला अडई dosa आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपले हे डोसे जे आहेत ते तयार झालेले आहेत. एक एक करून आपण सर्व जे डोसे आहेत ते तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही हे चटणीसोबत सर्व करू शकता. खोबऱ्याची चटणी, टोमॅटोची चटणी, कुठल्याही चटणीसोबत अगदी मस्त लागतात, चवही खूप छान येते. तर असे हे आपले अडई डोसे तयार झालेले आहेत. Thanks for watching.